बघा, जर ए हा Bच्या दुप्पट वेगाने काम करतो आणि सी हा ए व बी या दोघांच्या एकत्रित कामा इतके काम करतो, जर ए हा एकटा स्वतंत्रपणे ते काम बारा दिवसात संपवतो तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील सर? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. लक्ष द्या मित्रांनो, इथं ए, बी आणि सी हे तिघ जण आहेत, त्यांची नावं मांडा. आता करायचं काय, ए हा Bच्या दुप्पट वेगाने काम करतो आणि इथं गणित म्हणते एकटा ए स्वतंत्रपणे ते काम बारा दिवसात करतो. आपल्याला यांच्या लेकरांनो कार्यक्षमतेचं कार्य कार्यक्षमतेचं लक्ष द्या, गुणोत्तर काय करायचं शोधायचं. पहिली तर गोष्ट अशी की ए हा एकटा स्वतंत्रपणे ते काम बारा दिवसात करतो ही निश्चिती वाक्यामध्ये दिलेली मांडा. एकटा ए काम बारा दिवसात करतो. आता या ए ची कार्यक्षमता, ए हा Bच्या दुप्पट वेगाने काम करतो, मग ए जर Bच्या दुप्पट वेगाने काम करतो अर्थात बी ते काम सहा दिवसात करणार जे ए बारा दिवसात करतो. लक्षात आलं का तुमच्या? ए हा Bच्या दुप्पट वेगाने काम करतो याचा अर्थ बी तेच काम किती दिवसात करणार हो? सहा दिवसात. लक्ष द्या लेकरांनो. आता या सीच्या कार्यक्षमतेचं वर्णन, सी हा ए आणि बी या दोघांच्या एकत्रित कामा इतकं काम करतो. या सी ची कार्यक्षमता दोघांच्या एकत्रित कामा इतकी, म्हणून इथं अधिक चिन्ह बारा सहा अठरा. जे काम ए बारा दिवसात करतो ते काम बी सहा दिवसात करतो आणि सी अठरा दिवसात करतो असा त्याचा अर्थ.
यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर शोधायचं कसं? या तीनही संख्या लेकरांनो एका पाढ्यात येतात, म्हणून सहा एक सहा, सहा दोन्ही बारा आणि सहा तिरी अठरा, दोनास एकास तीन हे त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर. आता पुन्हा एकदा ए हा एकटा स्वतंत्रपणे ते काम बारा दिवसात करतो, म्हणून याची जी कार्यक्षमता आहे किंवा कार्यक्षमतेचं गुणोत्तर आहे दोन, या दोन सोबत ए एकटा काम बारा दिवसात करतो, म्हणून बारा गुणीला घ्या, त्याच्या कार्यक्षमतेच्या गुणोत्तरासोबत गुणीला बारा, हा गुणाकार बारा दोन्ही चोवीस. उत्तर मिळालं. याचा अर्थ त्या कामाचे जो काम ए जे काम बारा दिवसात करतो त्या कामाचे एकूण भाग चोवीस आहेत. त्या कामाचे एकूण भाग चोवीस अंशामध्ये मांडा. छेदस्थानी प्रश्न विचारला, तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? तिघांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर दोनास एकास तीन आहे. या गुणोत्तराची बेरीज छेदस्थानी सहा, दोन आणि एक तीन आणि तीन सहा, हा भाग द्या, सहा चोक चोवीस, चार दिवस लेकरांनो हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात तिघे मिळून ते काम चार दिवसात पूर्ण करतील. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न विचारत असताना पर्यायासह पाठवा. एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तराप्रत जाण्याची गुरुकिल्ली वाट दिशा आपल्याला गवसत असते. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.